एंट्री आणली की आम्ही मिळून सगळे थोडी थोडी घेतो. अरे लाजा थोडं. पुढची संस्कृती, पुढचा समाज घडवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. पण जर तुमचे हे वागणे जर ह्या पद्धतीने असतील तर ब्राह्मण नामशेष व्हायला काही वेळ लागणार नाही. कारण आज ब्राह्मण समाजाला जागं होणं ही काळाची गरज आहे. अहो मला सांगा, विवाह संस्था नष्ट झाली म्हणजे विवाह बंद झाले, विवाह बंद झाले, पुढे मूलबाळ नाही, मूलबाळ नाही, समाज कसा वाढेल? म्हणून माझ्या समोरची उदाहरणं मी तुम्हाला मुद्दाम देत आहे. आणि घरामध्ये एक तरी म्हातारा माणूस असू द्या, सासरा किंवा सासू असू द्या जवळ, सुनानो लक्षात ठेवा, वेळ प्रसंगी कोण काय काम येईल काही सांगता येत नाही. म्हातारे हे डस्टबिन करून त्यांना तुम्ही दूर फेकू नका, त्यांची तळतळ तुम्हाला घेऊ नका, या जन्मात तुम्हाला फेडावं लागेल. या लोकांना या जुन्या घरात पूर्वी कुटुंब व्यवस्था होती, कुटुंब व्यवस्था होती, 8-8 10-10 मुलं व्हायची, 8-8 10-10 मुलं एका एका महिलेला व्हायची, त्यातली 5-6 मरून जायची, 2-3 जगायची. काही वाटत नव्हतं त्यांना बाळंतपणाचं ह्याचं, कारण घरात माणसंच एवढी होती. आता काय, दोघे नोकरीला, मूल झालं सांभाळायला पाळणा घर, तिथून हॉस्टेल, संस्कार नाही, बिनकार नाही, काही नाही, त्यांना घर माहीत नाही, त्यांना काय माहीत नाही, त्यांना कुटुंब व्यवस्था माहीत नाही, आई वडीलसुद्धा माहीत नाहीत. परदेशामध्ये जे येणारे लेकरं आहेत त्यांना आई वडिलांची ओळख नाही. आईलाच विचारतात ते कोण आलेत सोबत, मग ती सांगते तुझा बाप आहे. अवघड आहे परिस्थिती. म्हणून तरुणांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे, त्यांच्या मायबापांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे की माझं करिअर, अहो काय ताई केलं नाही अजून लग्न मुलीचं, हो तिचं करिअर चालू आहे. कशाचं करिअर? बिअर प्यायला शिकते, दारू प्यायला शिकते. एक म्हण आहे बघा, बामणांनी मटण महाग केलं आणि दलितांनी पुस्तकं महाग केली. माझे अनेक बारवाले मित्र आहेत मुंबई, पुणे, पार महाराष्ट्रात. प्रत्येकजण सांगतो आमच्याकडे येणारा कस्टमर जो आहे तो आमचा आता म्हणले सगळे गुजर मारवाडी ब्राह्मणच आहेत म्हणले. लाज वाटली मला ऐकायला, तुम्ही लोकांनी तर मटण महाग केलं म्हणले. म्हणून ती म्हण पडली की ब्राह्मणांनी मटण महाग केलं, दलितांनी पुस्तकं महाग केली, कारण दलित वाचतोय, शिकतोय, मोठा होतोय, अधिकारी होतोय.
स्वतःच्या हिमतीवर शिकतोय तो गरीब माणूस. आमच्या इथल्या जवळच्या झरीगावचा एक दलिताचा तरुण आज माझा खास मित्र आहे, मोठ्या पदावर आहे मुंबईमध्ये, मोठ्या पदावर आहे, मंत्रालयात आहे, मोठ्या पदावर आहे. खोटं नाही सांगत, त्या बिचाऱ्यानं शिळी भाकरी खाऊन दिवस काढले, लाईटच्या दिव्याखाली अभ्यास करून त्यानं शिक्षण घेतलं. वेळ प्रसंगी त्याला एखाद्या रुपयाची मदत, त्या काळात आम्ही एखाद्या रुपया मदत करा काय करणार काय. आज तो फार मोठा अधिकारी आहे. कधी गेले की दादा या जेवायला, एवढं प्रेम ह्या लोकांनी जपलेलं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तरुणांनो भरकटून जाऊ नका. आणि माता भगिनींना एक माझा एकच सांगणे की पॅकेज आणि करिअरच्या नावाखाली मुला मुलींचं आयुष्य बर्बाद करू नका. वेळीच लग्न करा, वेळीच कुटुंब व्यवस्था सांभाळा. हा विषय थोडा गंभीर आहे म्हणून मी आज घेतला आहे. कदाचित लोकांना आवडणार नाही, कदाचित लोक मला म्हणतील काय तू काय गुत्त घेतलं काय बामणाचं, पण मी एक सामान्य कलाकार, एक सामान्य माणूस आहे. रस्त्यावरचं तुम्हाला सहज भेटणारा Ratnakar Ausekar आहे. कुठंतरी मला वाटलं वा बोलू मोकळं, पटलं तर स्वीकारतील, नाही स्वीकारलं तर पुन्हा कॉमेंट्समध्ये ट्रोलला आम्ही बसलेलोच आहेत. तर मित्रांनो सावध व्हा जरा. कुटुंब व्यवस्था सांभाळण्यासाठी आज गरज आहे आपल्याला. माझं करिअर, माझं करिअर, माझं करिअर, करिअरच्या नावाखाली तुमचं करिअर बर्बाद करून घेऊ नका. आता एकानं पूर्वी परवा सिव्हिल केलं, सिव्हिलमधली नोकरी आवडली नाही म्हणून पुन्हा MBA admission घेतलं, म्हणजे ते 4 वर्ष गेले बोंबलत, पुन्हा 4 वर्ष शिकायला, तवर वय झालं 32, आता मुलगी शोधतोय, आता वय होते 35, आता मुलगीच मिळत नाही, कसं करायचं? ह्या कहाण्या आपल्या समोरच्या आहेत हो, घराघरातल्या कहाण्या आहेत हो. म्हणून कुठंतरी सावध होण्याची आता गरज निर्माण झालेली आहे. गावोगावी मेळावे झाले पाहिजे. अहो तुम्हाला सांगतो, माझे मारवाडी समाजात मित्र आहेत. एकानं परवा तर मला सहज म्हणला, अरे रत्नाकर म्हणला मुलाचं लग्न करायचं आहे रे. बरं म्हणलं झालं नाही का अजून? मला नाही झालं. मला अरे मारवाड्यात मुली आहेतच कुठं रे मित्रा म्हणलं. अरे नाही म्हणला राव, मला कुठल्या समाजात चालते. मग मी त्याला एक पत्ता दिला, तो त्या अनाथ आश्रमात गेला. त्या अनाथ आश्रमातून रितसर परवानगीनं, कोर्ट परवानगीनं त्यांच्या ते बॉन्ड बिंड करार सगळं करून त्या मुलाचं त्यानं लग्न केलं. थाटात रिसेप्शन दिलं. 1 कोटी त्यानं रिसेप्शनला खर्च केला, 1 कोटी. मित्र आहे माझा मारवाडी. कारण आज प्रत्येक समाज, मी हे बोलतोय म्हणजे फक्त ब्राह्मणच म्हणून नाही असं तुम्ही गृहीत धरू नका, फक्त ब्राह्मणच नाही तर प्रत्येक समाजाची त्यातल्या त्यात अशी अवस्था थोडेफार फरकानं फरक असेल आहे. म्हणून माझं करिअर, माझं पॅकेज, पुन्हा पॅकेज. आता परवा एक कहाणी, या म्हणले मुलीला बघायला गेले पुण्याला, मुलगी वगैरे बघितली, म्हणले मुलीला मुलगा पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत आहे, सगळं झालं. दोघांनी गप्पा मारल्या गुलू गुलू, सारसबागेत जाऊन आले, गप्पा मारल्या, सगळं झालं, एकमेकाचे विचारसुद्धा पटले. मुलीनं मुलाला विचारलं तुझं पॅकेज काय? मुलानं खरं काय ते सांगितलं. संध्याकाळी निरोप आला, तुमचं आमचं जमू शकत नाही. का? मुलीला पॅकेज पसंत नाही, पॅकेज. कुठंतरी सावध व्हा. म्हणून करिअर आणि पॅकेज याच्या कात्रीमध्ये हा समाज अडकत चाललेला आहे, भरपटत चाललेला आहे. तरुणांची फरफट व्हायला लागली. कित्येक तरुण आता सध्या मला तर 2-4 तरुणांनी म्हणून दाखवलं की दादा आम्हाला जगण्यातच इंटरेस्ट वाटायला गेला, हो काय करा, लग्नच होत नाही म्हणले आमचं. मग ही परिस्थिती बदलणं ही आपल्या हातात आहे. कुठेतरी प्रत्येक गावामध्ये एक वर्षातून एखादा विवाह संस्था मेळावा भरवा, समोरासमोर आणा दोघांना आणि त्यांचे लग्न लावून द्या. कुटुंब व्यवस्था जगली तर ब्राह्मण जगेल, पुढची पिढी जगवणं ही काळाची गरज आहे. नुसतं पॅकेज पॅकेज, अरे भरपूर पैसा आहे तुम्हाला, मग 50 लाखाचं पॅकेज आहे, 3-4 बंगले बांधताल, गाड्या घोड्याली, एके दिवशी फ्यूज गेले की संपलं. ते कुणाला देणार आहेत तुम्ही? सरकार खात्यात जमा करावं लागेल, कारण वारीसच नाही. अशा कित्येक प्रॉपर्टी आहेत पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी की ज्याला आज त्या बँकेकडे त्यांनी तारण ठेवलेले आहे, ते निघून गेलेले आहेत, त्यांना वारस नाही आहे. त्यांच्या प्रॉपर्टी आज कुणाला द्यावी हा सरकारसमोर प्रश्न आहे, बँकांसमोर प्रश्न आहे. ते प्रॉपर्टीचा मालक कोण आहे? ते जर एखादा मुलगा इथं असला असता त्या प्रॉपर्ट्या वाचल्या नसत्या. म्हणून तरुणांनो, माता भगिनींनो, माझ्या मायबापांनो, कळकळीनं मी तुम्हाला सांगायला लागलो, वेळेत तरुणांची लग्न करा. आधी काही सरकारनं आपल्याला आखून दिलेली आखणी आहे 18 वर्ष 21 वर्ष त्याच्यात करून त्याच्यानंतर एक 2-4 वर्षाचा फरक करा, जास्तीत जास्त करू नका. माझं तर म्हणणं आहे वय साधारणतः 25 वर्षापर्यंत लग्न व्हायला पाहिजेत मुलांची, कारण ह्यांचं करिअरच होत नाही 35 वर्षापर्यंत, तर 25व्या वर्षी लग्न होईल कसं? ही सर्वात मोठी शोकांतिका ब्राह्मण समाजाची, बामण समाजाची काय असेल तर लग्न संस्था नष्ट, लग्नच होत नाही. मुलींचं प्रमाण कमी झालं, मुलांचं प्रमाण आहे जास्त. सरळ म्हणतात अहो मुलं भरपूर आहेत हो, एखादी मुलगी आहे का शोधा ना, भरपूर पॅकेज आहे, संध्याकाळी फुल होऊन यायला लागला, आणि काय उपयोग आहे त्याला? बरोबर आहे का नाही?
अहो, माझ्या एका मित्रानं मला सांगितलं, त्यानं मुलीचं फार मोठ्या पॅकेजवाल्याशी लग्न केलं. सुहागरतीच्या दिवशी बिचारा रात्री फुल झाला, एकदम टाईट कार्यक्रम, दारू पिऊनच सुहागरातीत आला. काय करावं त्या मुलीनं, काय करायचं? धयधया रडली आणि तिथून बापाला फोन लावली सुहागरतीच्या बेडहून की बाबा तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तुम्ही का बघितलं नाही? म्हणून निर्व्यसनी मुलगा बघणं ही आज काळाची गरज आहे. म्हणून आता जी मुलगा मी तुम्हाला दाखवतोय ना, 100% सोनं आहे, निर्व्यसनी आहे, त्याची गॅरंटी मी घेतो, कारण माझ्या परिचयातला तो मुलगा आहे, त्याचं आम्हाला लग्न करायचं आहे. तुम्ही या माझ्याकडे प्रस्ताव घेऊन, माझा नंबर आहे मी दिलेला आहे माझ्या ह्याच्यावर, मला फोन करा, मी तुमची त्यांची भेट घालून देतो. पण तुमचं लग्न बिनपैशाचं व्हायची गॅरंटी मी घेतो. जो काही लागेल हारतुऱ्याचा खर्च मी करतो. परी कुटुंब व्यवस्था आपण सुरुवात माझ्यापासूनच करूया. मी तुम्हाला मुलगा दाखवतो, चला आणा मुलगी. आता जास्त बोलणे उचित नाही. आजचा विषय कसा वाटला? माझं पॅकेज माझं करिअरला थोडं छेडलं आहे मी. आता कदाचित तरुणांना <laughs> दादाचा भयंकर राग येणार. आता येऊ द्या मित्रांनो, आता करायचं काय? अहो मला सगळं कोणीतरी वाईट व्हावं लागेल ना. लोक जातीसाठी उपोषण करतायत जरांगे, मी जातीसाठी थोडी माती खाली तर कुठं बिघडलं? हां, पण आता मला उपोषण वगैरे शक्य नाही बुवा, मी उपाशी वगैरे नाही, मी लोणकडं तूप पुरणपोळी खाऊन तुम्हाला बोलणार. ते उपोषण जरांगेनंच करू जाणे ते त्यांना शक्य आहे. पण समाजासाठी लोक काय करायचं, तुम्ही समाजासाठी काय करताय हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून जय देवा जरांगे देवा, तुम्ही आमचे बामणांचे डोळे उघडले, त्यामुळं तुमचं रक्षण करे देवा.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.